नमस्कार शेतकरी बांधवांनो, नमो शेतकरी सन्मान निधी योजनेअंतर्गत आता 3000 रुपयाची वाढ होणार अशी घोषणा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली आहे. नमो किसान सन्मान निधी योजनेचा हप्ता 2000 रुपयावरून आता डायरेक्टली 3000 रुपये करण्यात आलेला आहे. ही शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. हा हप्ता कोणत्या दिवशी बँक खात्यात जमा होणार ही संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि चॅनलवरती जर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्कीच करा. नमो किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत 3000 रुपये वाढविणार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. तर सविस्तर माहिती आपण बघूयात. चला मित्रांनो, सुरू करूयात व्हिडिओ. तर बघू शकता मित्रांनो, येथे मुख्यमंत्र्याच्या उपस्थितीत PM किसान योजनेचा 19वा हप्ता वितरण राज्यस्तरीय कार्यक्रम हा होता. त्याच्यामध्ये प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते देशातील शेतकरी कुटुंबाच्या खात्यात PM किसान सन्मान निधी योजनेचे 22,000 कोटी रुपये वितरित करण्यात आले. PM किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत केंद्र शासनातर्फे वर्षाला शेतकऱ्यांच्या बँक खात्यात थेट 6,000 रुपये वितरण होतात. तर राज्य शासनाच्या वतीने नमो किसान सन्मान निधी योजनेद्वारे शेतकऱ्यांना वर्षाकाठी 6,000 रुपये आर्थिक मदत ही दिली जाते. आता राज्य शासन या निधीत 3,000 रुपयाची वाढ करणार असून एकूण 15,000 रुपये अर्थसहाय्य मिळणार आहे. म्हणजे किसान सन्मान निधी योजनेचे 9,000 आणि PM किसान योजनेचे 6,000 असे एकूण 15,000 रुपये हे शेतकऱ्यांना मिळणार आहेत. केंद्र शासनाकडून बळीराजा जल संजीवनी योजना मंजूर करून विदर्भातील 89 सिंचन प्रकल्प पूर्ण करणार. नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजनेचा दुसरा टप्पा मराठा व विदर्भातील उर्वरित भागात अंमलबजावणी करणार. शेतकरी उत्पादक गटांना रोजगार सक्षम कृषी प्रक्रिया उद्योग, ग्रेडिंग व्यवस्था आदी सामग्री सुविधा पुरविणार. त्याचबरोबर ॲग्रीस्टॅकद्वारे संपूर्ण शेतीची डिजिटायझेशन करून प्रत्येक शेतकऱ्याला आवश्यक लाभ देणार. राज्यात आत्तापर्यंत ॲग्रीस्टॅक अंतर्गत 54% शेतकऱ्यांची नोंदणी ही झालेली आहे. येत्या 5 वर्षात शेतकऱ्यांकडून वीज बिल न घेण्याचा निर्णय हे घेण्यात आलेला आहे. मागील त्याला सौरपंप योजना सुरू असून मागील 1 वर्षात 1 लाख शेतकऱ्यांना या अंतर्गत सौरपंप वितरण करण्यात आलेले आहेत. आता शेतकऱ्यांना नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा जो हप्ता आहे तो हप्ता कधी मिळणार याबाबत अजूनही अपडेट देण्यात आलेला नाही. तर येणाऱ्या अर्थसंकल्पामध्ये किंवा कॅबिनेट बैठकीत नमो शेतकरी सन्मान निधी योजनेअंतर्गत 3000 रुपयाची वाढ करण्याचा निर्णय हा लवकरात लवकर घेण्यात येणार आहे. जेव्हा पण हा निर्णय होईल त्यानंतरच नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा हप्ता हा वितरित केला जाईल. जेव्हा पण याची अधिकृत तारीख येईल तेव्हा अपडेट आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवले जाईल. तोपर्यंत शेती, माती आणि संस्कृतीसाठी आपले मराठी टार्गेट यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर भेटूयात मित्रांनो पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.